Kalyan येथील चक्कीनाका भागात एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून खून केल्याप्रकरणी आरोपी विशाल गवळीला पोलिसांनी अटक केली आहे. विशाल गवळीवर यापूर्वीही विनयभंगासारखे गुन्हे दाखल आहेत, परंतु मानसिक रुग्ण असल्याचे प्रमाणपत्र दाखवून त्याने दोन वेळा न्यायालयातून जामीन मिळवला होता. हत्या केल्यानंतर विशाल बुलढाणा येथे पळून गेला होता, परंतु गुरुवारी सकाळी त्याला ठाणे येथे गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. विशाल गवळीला नौपाडा पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे. गुरुवारी कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाने त्याला पत्नीसह दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणाला आता वेगळेच वळण लागले. शिवसेना पक्षाचे नेते महेश गायकवाड यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटले की कल्याण बलात्कार खून प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याचे कुटुंब भाजपशी संबंधित आहे. आरोपी भाजपामध्ये सक्रिय होता आणि त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असतानाही भाजपचे माजी आमदार त्याला वाचवत होते. त्यामुळे त्याला कोणतेही भय उरले नव्हते. जर त्याला सोडवले गेले नसते तर आज त्या मुलीवर ही वेळ आली नसती. आरोपीचे एन्काउंटर किंवा फाशीची शिक्षा होईल की नाही याची शाश्वती नाही. महेश गायकवाड यांनी चेतावणी दिली की जर आरोपी विशाल गवळीचे एन्काउंटर किंवा त्याला फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू. माझ्यावर पोलीस ठाण्यात गोळीबार झाला आहे तरी आरोपी फरार आहेत. भाजपने गुंडशाही वाढवण्याचे काम केले आहे. गायकवाड यांनी कल्याणमध्ये पोलिसांची संख्या कमी असल्याबद्दल चिंता व्यक्त केली आणि गुन्ह्याच्या तपासात गती नसल्याचे सांगितले. त्यांनी आरोप केला आहे की गुन्हेगारांना आसरा देण्याचे काम भाजपकडून केले जात आहे. या घटनेचा निषेध नोंदवत कल्याणमध्ये मूकमोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महेश गायकवाड यांनी अशीच मागणी केली होती की बदलापूरच्या आरोपीप्रमाणे विशाल गवळीचे एन्काउंटर केले जावे, कारण त्याच्यावर आधीही गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणामुळे कल्याणमध्ये सुरक्षा आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपूरची जनता शांत बसणार नाही. कल्याणपूरच्या अनेक लोकांना माहिती आहे की हा भाजपचा कार्यकर्ता आहे. का भाजपचा जिल्हा अध्यक्ष इथलाच आहे ना स्थानिक, काही नगरसेवक का तोंड खोलत नाही त्याच्या विरोधात, सुद्धा शब्द काढत नाही. त्यांच्यामध्ये राजकीय मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांवरती दबाव आहे. हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, कल्याणपूर्वीची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील.
मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं, मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला तीन पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवले वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. याला याला कोण देतोय, यांना आसरा कोण देतोय? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडेशाही वाढवण्याचं काम केलं, माझा असा आरोप आहे. आपल्याला मी पुरावे देतोय, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलन करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.